चवीला फार छान झालाय. आता दिसतो बघा कलर, किती छान कलर पण आला आणि मस्त दिसायलाय. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी सकाळी सकाळी इकडे पावणे सहा झालेले आहेत आणि साहेब आमचे पुण्याला जाणार आहेत आमच्या डॉलूला आणायला. त्यांना सकाळी नाश्ता करून द्यायचा होता, तर दुसरं काहीतरी बनवणार होते. हे बोलले फक्त नाश्ता द्या, टिफिन काही देऊ नको, मला पोहोचायला थोडा लेटच होईल, आम्ही बाहेर जेऊ. मग मी इकडं शेवयाचा उपमा करायला घेतलेला आहे. आधी मी अशा शेवया उकडून घेते, थोडंसं ह्याच्यामध्ये की नाही तेल टाकायचं आणि उकडवून घ्यायच्या आणि मग नंतर आपण उपमा कसा करतो तसा व्यवस्थित असा करायचा उपमा, म्हणजे अगदी सुट्टा सुट्टा उपमा होतो, असा चिकट होत नाहीत शेवया. आधी मी उकडून घेते त्यामुळं चांगल्या होतात. तुम्ही पण एकदा असं ट्राय करा. आता साहेबांना इकडं ब्रेकफास्ट दिलाय. Bye bye. तुम्ही घेतला असेल मला काय माहिती, सांगा मला. आणि फोन करून द्या मला हा, लॉनला गेल्याबरोबर फोन लावून द्या हो. तर मंडळी पावणे सात वाजलेत घड्याळामध्ये, तरी पण अंधार किती आहे बघा. आत्ता थोडं थोडं उजाडते. मोबाईलमध्ये तरी एवढा उजेड दिसतोय, पण प्रत्यक्षात एवढा पण उजेड नाही आहे. तर डॉलूच्या शाळेमध्ये पोचलेले आहे. डॉलूच्या शाळेचं नाव आहे राणी लक्ष्मीबाई मुलींची सैनिकी शाळा Pune. तर एक माझी व्ह्युअर्स आहे या शाळेमधलीच, ती असं फार मिस करते आपल्या शाळेला आर एल एम एस एसला. म्हणून मग मी तिथलं बस यांना सांगितलं होतं की थोडंसं शूट घ्या आणि मग टाकता येईल. तर साहेब फार लेट पोचले होते, गायत्री आमची वाट बघून बघून दमली.
गायत्री कसा आहेस बाळा?
सव्वा एक, दीड वाजताला.
बारा कुठं गेलं?
केस कटिंग नाही केली? <laughs>
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि आज माझी गायत्री येणार आहे. साहेब आमचे सकाळी गेले तिला आणायला आणि की नाही फार लेट झाला त्यांना. सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे, तिचं स्कूल पुण्यातून फार लांब आहे, त्यामुळं की नाही बसनं जायचं म्हटलं ना तर दोन बस चेंज करायला लागतात आणि कॅबनं पण एक दीड तास लागतोच लागतो. आणि ती बोलली की आई संध्याकाळी मी तिला विचारलं की काय करू बाळा खायला, तर बोलते की डाळ करू नकोस, वरण सोडून काहीही कर. <laughs> तिला अजिबात आवडत नाही डाळ, त्यामुळे डाळ भात तिनं अजिबात नको म्हटलंय. त्यामुळे संध्याकाळी मी विचार केलाय की तिच्यासाठी छानसा असा मसाले भात करावा किंवा वाटाणा भात वगैरे. वाटाणे वगैरे आता आहेतच, खूप साऱ्या भाज्या आहेत घरात, त्या ती येते तर फार खुशी होत आहे. आणि काय झालं मंडळी तुम्हाला सांगायचं म्हणजे मैत्रिणींनो, की काल तिचा कार्यक्रम झाला ॲन्युअल डेचा आणि तिचा डान्स होता. आणि आम्हाला का जाता आलं नाही तिच्या ॲन्युअल डेला, कारण की त्यांच्या शाळेत काय झालं, त्यांनी अचानक चेंज केलं. त्यांचा ट्वेंटी थर्डला ॲन्युअल डे होता, पण त्यांनी बावीसलाच घेतला तो. त्याच्यामुळं की नाही आम्ही आधीच रिझर्वेशन करून ठेवलेलं साहेबांनी आमच्या, आणि त्यांना सुट्टी पण नव्हती, त्यामुळं आमचा नाईलाज झाला. त्यामुळे आम्हाला तिच्या ॲन्युअल डेला जाता आलेलं नाही आहे. आणि ती थोडी नाराज झालेली पहिल्यांदा, पण मी तिला समजून सांगितलं बाळा असं असं झालेलं आहे, मग ती समजली. पोरं तेवढं समजतात आता, आणि बाहेर राहून थोडंसं मुलांना सम समजतं ते. आणि आता चला मग तिच्या आवडीचं काहीतरी बनवावं म्हटलं तर काय बनवणार आहे, तर मक्याचा चिवडा. तर खूप दिवस झाले मी दिवाळीत बघा मक्याचं पॅकेट आणलं होतं ते तळायचं, पण की काय ते तळायचं झालेलं नाही आहे, कारण खाणार तरी कोण, खाणार कोणच नाही आहे घरात. सोम पण गेला आणि जाताना त्याला काय मक्याचा चिवडा देऊ काय बोलले तर नको बोललेला, त्यामुळे तो तसाच राहून गेलाय. आणि आता आमचं डॉलू येते तर मग बनवावा, कारण ती आहे एक आठवडाभर, तर तिनं खाऊन पण होईल आणि माझं बनवून पण होईल आणि तुम्हाला दाखवून पण होईल रेसिपी. चला तर मंडळी वेळ न घालवता बनवूया आपल्या किचनमध्ये मस्त मक्याचा चिवडा. तर इथं मक्याचा पो चिवडा बनवण्यासाठी मी हे पोहे घेतलेले आहेत मक्याचे, रॉ मक्का आहे हा. त्याच्यानंतर हे आहे चिवडा मसाला, ही आहे पिठी साखर, त्यांच्यानंतर डाळवं घेतले, शेंगदाणे घेतलेत, खोबऱ्याचे काप घेतलेत आणि आमचं कोल्हापुरी लाल तिखट आहे, हे काश्मीरी मिरची पावडर आहे, मीठ आहे आणि थोडंसं काळं मीठ आहे. हे एवढंच सामान मी वापरणार आहे. आणि माझ्याकडे की नाही मनुके वगैरे नाही आहेत, काजू पण संपलेत. आता हे साधं जितकं आहे सामान ते घालून मी मक्याचा चिवडा करणार आहे. चला तर मंडळी करून घेऊया. आणि इकडं तेल ठेवलेलं आहे तापत, शेंगदाणा तेल आहे. तर गाळणी घेऊया थोडंसं झारा.
त्याचा दांडा की नाही थोडासा निघायला लागला, लूज झाले बस. आहे माझ्याकडे अजून एक, पण हा जरा मोठा आहे त्यामुळे काढायला येतंय. आणि इकडे ठेवलेली आहे मी बुट्टी, जरा थोडी मोठी बुट्टी घेतली म्हणजे चिवडा असा परतता पण येतो आपल्याला. नेहमी की नाही असं पिशवी कट करताना अशी अर्धी करायची, म्हणजे कधी काही उरलं ना तर आपल्याला असं बांधून ठेवायला येते. अशा काही छोट्या छोट्या टिप्स असतात त्या आपण की नाही अनुभवातून शिकतोय. नाहीतर मी काय करायची म्हणजे असं फाडून टाकायची आधी पिशवी, मग की नाही ते उरलेलं कशाने तरी बांधायला तर लागायचं, कशा ओतून तर ठेवायला लागायचं. मग कधीतरी आपल्याकडे काही नसेल ओतायला तर आपण असं ठेवू शकतो ना. त्यामुळे कधी पण कुठली पण पिशवी कट करताना असं कट करायचं. तर मक्याचा चिवडा की नाही तळताना तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. जास्त कडक तेल केलं असलं तरच चांगला मक्याचा चिवडा तळला जातो, नाहीतर कच्चा राहू शकतो. आणि थोडं थोडं घालून हा मक्याचा चिवडा तळून घ्यायचा, फार घालायचा नाही कारण तो फुलून की नाही फार होतो.
오늘은 하늘이 아주 파래. 나의 앞에 있는 네 모습도 눈부시기만 해. 세상은 따뜻해.
चिवडा तळून झालेला आहे. आता मी डाळवं तळायला घातले. डाळवं असं वरती फुलून आलं की मग काढून घ्यायचं. आणि शेंगदाणे पण माझ्याकडे हे भाजूनच ठेवलेले होते, त्यामुळे तळाला काही फार उशीर लागला नाही. फक्त मी घातलं आणि थोडंसंच अगदी परतून घेतलेलं आहे त्याला. आणि आता कढीपत्ता पण घेतलेला आहे तळून व्यवस्थित कुरकुरीत तळून घ्यायचा. खोबऱ्याचे काप अगदी मंद गॅस करून की नाही व्यवस्थित तळून घ्यायचे, जाळायचे नाहीत. तर आता आपण मसाल्याचं मिश्रण बनवूया. त्यासाठी हा चिवडा मसाला घेतलाय मी. याच्यामध्ये ही आपण पिठी साखर घालूया. तर थोडंसं मीठ घालायचं, चिवड्या मसाल्यामध्ये मीठ असते. थोडंसं काळं मीठ घालायचं, थोडंसं काश्मीरी मिरची पावडर, आमचं हे कोल्हापुरी लाल तिखट, आणि हळद घालायची असेल तर घालू शकताय, मी घातलेली नाही आहे. सगळं आता मिक्स करून घेऊया आणि चिवड्याला लावून घेऊया. बघा, ह्याला वेगळी काही फोडणी घालायची नाही, असा हा सगळा मसाला आपण लावून घेऊया ह्याला.
चिवड्यामध्ये मी कढीपत्त्याच्या काड्यासकट तळला होता, कारण कढीपत्त्याच्या काड्यामध्ये पण चांगला स्वाद असतो. नंतर त्या काढून टाकायच्या.
ही जरा मोठी बुट्टी आहे माझ्याकडे, ही घेते, म्हणजे हलवायला येईल त्याला. बघू शकता अगदी मसाला कसा लागलेला आहे, दिसते का? आणि अजिबात तेलकट पण होत नाही असं केल्यानं. फोडणी घातली ना आपण ह्याला तर फार तेलकट होतो हा चिवडा, त्यामुळे असंच करायचं नेहमी. मनुका वगैरे पाहिजे होत्या पण माझ्याकडे नाही आहेत, उद्या वगैरे आणल्या तर घालेल मी. कसा वाटला तुम्हाला हा चिवडा नक्की कमेंट करा. याच्यामध्ये की नाही धने आणि बडीशेपची पावडर असते ना, ती पण घालायची, त्याने पण फार छान टेस्ट येते. ही भाजून धने आणि बडीशेपची पावडर करून ठेवलेली होती मी, ती पण मिक्स करून घेऊया. कलर किती छान कलर पण आला आणि मस्त दिसायलाय. आवडला तर नक्की कमेंट करा बरं का.
오늘은 하늘이 아주 파래. 나의 앞에 있는 네 모습도 눈부시기만 해. 세상은
<laughs> मक्याचा चिवडा आता बनवून झालेला आहे आणि पाच वाजले आणि आता चहा प्यायची फार तलप आलेली आहे मला, कारण मला सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळ चहा लागतो आणि बरोबर पाच वाजता की नाही चहाची फार आठवण येते, त्यामुळे म्हटलं आता चहा करूया. आणि सगळ्यांचं आजकाल एक म्हणजे एक प्रॉब्लेम आहे, सगळे सांगतात की आल्याची आजकाल किती आलं घातलं तरी त्याची टेस्टच येत नाही. मग काय करायचं माहिती आहे का, चहा जेव्हा आपण बनवतो ना तर सगळ्यात शेवटी आलं घालायचं आणि मग उक-, एक उकळी काढायची त्याला, मग आल्याची टेस्ट फार छान येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आधी आलं घालून वगैरे उकळू नका चहा, शेवटी तयार झाल्यानंतर चहा आलं खिसायचं, घालायचं आणि मग उकळायचं, एक उकळी काढून मग चहा प्यायचा. मस्त आल्याची टेस्ट पण येते आणि छान पण लागतो चहा.
तर या मंडळी चहा असा कुणाकुणाला साय आवडते बरं? चहामध्ये मला फार आवडते, त्यामुळे मी घातलेली आहे. या सगळे चहा घेऊया. माझा बच्चा
शूट करत नाहीस?
शूज.
शूट करत नाहीस का
आधी शूज काढ, शूज काढ.
मला वाटलं शूटिंग करणार आहे.
इथं आलं की कॅमेरा.
कॅमेरा.
आणि आमची प्रिन्सेस आलेली आहे. चला welcome home. थंडी आहे की तुमच्या पुण्यात?
म्हणून बाई, बिना स्वेटरचा दिवस झाला नाही.
तर खूप थंडी आहे.
बिना स्वेटरचं बाई जगणं इम्पॉसिबल.
टोपडं पण घालते की नाही?
घालतोय कधी कधी मूड आला तर.
आलं रे बाबा आमचं पुणेरी पोर. केवढी वाट बघतो तुझी बच्चा.
बाई, आशीर्वाद.
अरे माझा बच्चा लय सुखी राहा बच्चा.
Welcome बच्चा.
चला आमच्या बच्चाचा एक फोटो घेऊया इकडं.
ओके गुगल, क्लिक केलं की फोटो येतो. हो, सिस्टम काढली त्या तेवढा. असं केलं ना, सेल्फी येतो.
ते त्याच्यावरती आपलं ते सेटिंग बिटिंग आहे.
तू केस कापलेला नाही आहेस?
ओरडले पण दोन तीनदा.
आता कापून घ्या आता.
केस का वाढवली, कशी दिसली बघ.
आणि असे काय आधी झाले सगळे फोड बीड, चेहरा एकदम खराब होऊन गेला.
हे बघ,
म्हणून केस कट करायचे ग, पिना लावत नाहीस केसांना. कसा झाला तुझा कार्यक्रम? मस्त झाला?
ते फेट घातल्यावर मला मुलगी वाटत होतो, नाहीतर या केसांवरती साडी घातलं ना.
फेटे सगळ्यांनी वेगळे आणलेले का विकत आणलेले?
शाळेनं दिलते.
आमच्या डॉलूचा अॅन्युअल अॅन्युअल डे झाला आणि आम्ही काय नव्हतं गेलो, कारण त्यांच्या शाळेने अचानक चेंज केलं होतं आधी एक दिवस.
आमची शाळा सुधारली.
त्याला आम्ही काय करणार. छान झालं ना? आणि ते व्हाईट ड्रेसचं काय केलं नाही.
हे पण नेलं होतं ना?
कुर्ता तसाचा तसाच आहे, घडी बी तीच आहे.
दोन दोन आहेत का डॉलीच्या?
होय, हे ते हे आहे तिचं, हे ते जॅकेट आहे ना.
हे स्वेट शर्ट आहे, ते स्वेटर आहे.
सगळ्यांना नमस्ते कर, नमस्ते कर, बोल की नमस्ते.
नमस्ते.
<laughs>